शाळा म्हणजे ज्ञानाचं मंदिर, पण हेच मंदिर जीवाला धोका निर्माण करणारं ठरलं तर? जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील दोन वर्गखोल्या इतक्या जीर्ण अवस्थेत आहेत की त्या कोणत्याही क्षणी कोसळू शकतात. तब्बल 12 वर्षांपूर्वीच या खोल्या पाडण्याचा ठराव झाला होता, पण ग्रामपंचायतीच्या निष्क्रियतेमुळे आजही त्या उभ्या आहेत. विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या या प्रशासनाच्या दिरंगाईवर पालक आणि ग्रामस्थ संतप्त झाले आहेत.
भोकरदन तालुक्यातील धावडा गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारात दोन अत्यंत जीर्ण, तडे गेलेल्या आणि छत कोसळण्याच्या अवस्थेत असलेल्या वर्गखोल्या उभ्या आहेत. शाळेचे मुख्याध्यापक यांनी 2 महिन्यांपूर्वीच ग्रामपंचायत आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांकडे निवेदन देऊन या खोल्या तातडीने जमीनदोस्त करण्याची मागणी केली होती. मात्र 2 महिने उलटून गेले तरी अजूनही कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. या वर्गखोल्यांमध्ये कधीही मोठा अपघात होऊ शकतो आणि विद्यार्थी किंवा शिक्षक यांना जीव गमवावा लागू शकतो, अशी भीती पालक आणि स्थानिक नागरिक व्यक्त करीत आहेत. विशेष म्हणजे या वर्गखोल्या पाडण्याचा ठराव जालना जिल्हा परिषदेने तब्बल 12 वर्षांपूर्वीच म्हणजेच 30 नोव्हेंबर 2011 ठराव क्रमांक 344 आणि 17 जुलै 2012 ठराव क्रमांक 300 रोजी मंजूर केला होता. पण आजपर्यंत त्या ठरावांची अंमलबजावणी झालेली नाही. नागरिक आणि पालक वर्गाचा सवाल आहे, विद्यार्थ्यांच्या डोक्यावर धोका लोंबत असताना ग्रामपंचायत प्रशासन अजून कशाची वाट पाहतोय? एखादी दुर्घटना झाल्यानंतरच कारवाई होणार का? शाळेतील शिक्षण सुरक्षित वातावरणात व्हावे हीच सर्वांची अपेक्षा आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या जुन्या ठरावांची अंमलबजावणी करून या वर्गखोल्या तातडीने पाडण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे.
नमस्कार, मी भानुदास दशरथ काळे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. या ठिकाणी आपण ही जी माझ्या पाठीमागं ही जी इमारत आपल्याला दिसते आहे, ही जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात असून 2013-14च्या जिल्हा परिषदच्या सर्वसाधारण सभेमध्ये ही इमारत पाडण्यासाठी प्रस्ताव मंजूर झालेला आहे, ठराव मंजूर झालेला आहे, परंतु ती अद्यापपर्यंत पाडली गेलेली नाही. आम्ही गेल्या 2 महिन्यापासून ग्रामपंचायत धावड्याला ही इमारत पाडण्यासाठी प्रस्ताव दिलेला आहे, परंतु अद्यापर्यंत कुठली दखल घेतल्या गेलेली नाही. या इथं प्राथमिक शाळा आहे, 1 ते 7 वर्ग मराठी आणि उर्दू शाळेत इथं भरतात. शिवाय इथं अंगणवाडी देखील भरते आणि छोटे छोटे मुलं या प्रांगणात खेळतात. उद्या एखादी अनुचित घटना या ठिकाणी घडू शकते. तेव्हा माझी ग्रामपंचायत धावडा आणि ग्रामस्थांना नम्र विनंती आहे की ही इमारत लवकरात लवकर नेस्तनाबूत करण्यात यावी आणि मुलांना मोकळी जागा उपलब्ध करून द्यावी, ही विनंती.
अंगणवाडी ताई बोलते मी, कलावती संजय भोंबे, अंगणवाडी क्रमांक 1. ही इमारत आहे, ही पडायला आली. पालक मुलाला येऊ देत नाही, त्यांना भीती वाटते. इथं अडचण काही स्वच्छता ठेवल्या जात नाही. पालक कशीच मुलं येऊ देत नाही. आमची मदतनीस बेजार होती, घरोघर जाती. ते सकाळ म्हणतात की ती इमारत आहे, ती भीत पडली की तुम्ही जबाबदारी घेता का मुलांची? आम्ही काय करणार आहे याच्यावर काही आम्हाला पर्याय सांगा. सर म्हणते ते सत्य आहे.
12 वर्षांपूर्वीचा ठराव आजही धुळकात आहे आणि विद्यार्थी मात्र रोज भिंतीच्या सावटाखाली शिक्षण घेत आहेत. जबाबदार प्रशासनाने तर तात्काळ कारवाई केली नाही तर ही निष्क्रियता एखाद्या गंभीर दुर्घटनेचं कारण ठरू शकते. विद्यार्थ्यांचा जीव महत्त्वाचा आहे की फाईलची कारवाई, हा प्रश्न आता थेट ग्रामपंचायतीसमोर उभा आहे.